आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इंटरनॅशनल स्कूलचा सीबीएसई दहावीचा निकाल सलग सहाव्या वर्षी 100%, संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव. सटाणा बागलाण तालुक्यातील दराणे येथील ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलने केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेत उज्ज्वल यश मिळवताना 100% निकालाची सलग सहाव्या वर्षी कायम राखली आहे. विद्यार्थ्यांनी शाळेच्या स्थापनेपासून सातत्याने घवघवीत यश मिळवल्याने शाळेच्या नावलौकिकात भर पडली आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर होताच परीक्षेत शाळेतून पहिल्या सहा क्रमांकात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव संस्थेतर्फे करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पंडितराव पाटील, तर संचालिका सौ कल्पना पाटील, सचिन दिनकर निकम, संचालक चेतन पाटील, माधुरी पाटील, प्राचार्या सौ रुपाली सोनवणे प्रमुख पाहुणे होते. शाळेने यंदासुद्धा 100% निकालाचे सातत्य कायम राखले असून श्रेयसी प्रशांत सोनवणे हिने 97.40% गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होण्याचा बहुमान मिळवला. तिने IT विषयात 100, इंग्रजीत 97, हिंदीत 96, गणितात 98 आणि विज्ञानात 96 गुण मिळवले. विनायक संदीप मैद हिने द्वितीय 96%, IT विषयात 100 गुण, पार्थ रावसाहेब इंगळे तृतीय 93.60%, IT विषयात 100 गुण, आकृती योगेश सोनवणे चतुर्थ 92.60%, पियुष अशोक सोनवणे पाचवा 91.60%, श्रेया भूषण धामणे सहावा 90.60% तर साई सुदर्शन जाधव सातवा 90.20% यांनी उज्ज्वल यश मिळवले. सर्व विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. शिक्षक विद्यार्थ्यांमधील स्नेहपूर्ण नाते आणि पालक शिक्षकांच्या परिश्रमांमुळे शाळेचे सातत्यपूर्ण 100% निकालाची परंपरा राखल्याचे अध्यक्ष पंडितराव पाटील यांनी स्पष्ट केले. शाळेत 20 विद्यार्थ्यांनी 80 टक्क्याहून अधिक, 26 विद्यार्थ्यांनी 70 टक्क्याहून अधिक तर 16 विद्यार्थ्यांनी 60 टक्क्यांहून अधिक गुण मिळवले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्या रुपाली सोनवणे, उपमुख्याध्यापिका प्रीती भामरे, शारदा पाटील, कौमुदिनी पाटील, प्रशांत निकम, मीनाक्षी अहिरे, सोनाली जगताप, अमोल अहिरे, योगेंद्र चव्हाण, अरुणकुमार यादव यांचे मार्गदर्शन लाभले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.